जालना येथील खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपीतास नाशिक शहरात अटक. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ची कामगिरी. दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास नूतन वसाहत जालना येथे फिर्यादी यांचा मयत मुलगा विकास प्रकाश लोंढे, वय 24 वर्ष, राहणार लहुजी चौक, नूतन वसाहत, जालना यास जुन्या भांडणाची कुरापत काढून रस्त्यात अडवून जातीवाचक शिवीगाळ करून रॉड, लाकडी दांडा व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यास जीवेठार मारल्याने कदीम पोलीस ठाणे, जिल्हा जालना येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा याचा शोध घेण्याबाबत वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा विशाल गायकवाड याने केला असून तो नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरात आला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगाने नमूद पथकाने नाशिक रोड रेल्वे स्टेशन तसेच बसस्थानक परिसरात शोध घेतला असता तो दिनांक 25/10/2025 रोजी बसस्थानक, नाशिक रोड, नाशिक येथे मिळून आल्याने त्यास शिताफीने पकडून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव विशाल उर्फ वांग्या शिवाजी गायकवाड, वय 24 वर्ष, राहणार लहुजी चौक, नूतन वसाहत, जालना असे सांगितले. त्यास उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा त्याच्या साथीदारांसह केल्याची कबुली दिली. नमूद आरोपितास पुढील कारवाई कामी स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त व किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहर कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, सुदाम सांगळे, प्रशांत मरकड, प्रदीप मसवे, देविदास ठाकरे, विशाल काठे, सुदाम पवार, जगेश्वर बोरसे, अनुजा येलवे तसेच तांत्रिक विश्लेषणाचे जया तारखे, विशाल साबळे अशांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.